Hello
Okay.
Saransh, ready आहेस?
Yeah.
आपण ना मी याला स्लोगाने नसतो
Can you look at this?
नमस्कार, मी राधिका आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि तुम्ही बघत असाल की आम्ही आता एका ट्रेलला चाललो आहे. तर तुम्ही पाहत असाल तर इथे सगळीकडे आजूबाजूला हिरवीगार झाडी दिसते आणि आम्ही अशा छान ट्रेलमधून चाललो आहे. तर आज आम्ही एक छोटासा ट्रेक करणार आहे. आम्ही आलेलो आहे डिस्कवरी पार्क सियाटलमध्ये. तर इथे एक छोटासा ट्रेक असणार आहे. तर तो ट्रेक आम्ही करतोय आणि आमच्या ऑफिसकडून हा ऑर्गनाईज केलेला आहे. तर फॅमिलीसोबत आम्ही हा ट्रेक करतोय आणि खूप सारे लोक आलेले आहेत या ट्रेकसाठी. पहिल्यांदाच अमेरिकेमध्ये हा आम्ही ट्रेक करतोय. बघूयात कसा हा ट्रेक होतो. चलो, let's go.
Can you find some flags? No. Found this. Found this in the thing. I find like this.
चला, ट्रेक चालू केला आहे आम्ही आता. बघूयात, एक तासाचा असेल जवळपास ट्रेक. सारांश पळतोय सगळ्यात पुढे. त्याला त्याचा एक मित्र सुद्धा भेटलाय, आत्ताच ओळख झाली आहे त्याची. काय करतोय सारांश?
Here.
Yeah, I know. You see, well, the ocean, the Pacific Ocean is way over there. This is the Puget Sound. It's still the ocean water, but you can see just the tip of the more. That land right over there, that's West Seattle. Elliott Bay. We'll see it further down the I know I live in West Seattle, so I live over on that side.
Trek चालू करून आम्ही 10 मिनिट झालेत आणि असा खूप छान इथे व्ह्यू दिसतोय, खूप सुंदर व्ह्यू दिसतोय. आणि समोर जो आहे ना तो समुद्र आहे, पण इतकं शांत पाणी आहे, असं शांत, असं छोटंसं तळं वाटतंय, इतका शांत आहे हा समुद्र. मे बी थोडासा आतमध्ये आहे त्याच्यामुळे शांत आहे एवढा. खूप छान दिसतंय पण इकडे. चलो, अशी पांढरी फुलं आणि खूप ठिकाणी पाहायला मिळतात आणि खूप वेगवेगळी आहेत. आता हे पण जे फूल आहे ना ते नेहमी दिसतं त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. असं मोगऱ्याच्या फुलांनी भरल्यासारखं वाटतंय झाड. भारतामध्ये असताना मला वाटतंय इकडे यायच्या आधी मी देवकुंड ट्रेक केला होता आणि तो ट्रेक करून आता 7-8 महिने झालेत. त्याच्यानंतर मग पहिल्यांदाच हा ट्रेक करते. एक चॅनल आयलँडवरती पण एक छोटासाच ट्रेक केला होता, अगदी 15 ते 20 मिनिटांचा. त्यानंतर इथे खूप छान वाटतंय. पण इथून छान दिसतंय बघ सागर. या साईडला खूप घनदाट झाडी आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय. या एका साईडला खूप छान समुद्र दिसतोय, समुद्राचा पूर्ण व्ह्यू आहे आणि या साईडने असा ट्रेल आहे. आजचा दिवस सुद्धा खूप छान आहे, पूर्ण सनी डे आहे आज, त्याच्यामुळे थंडी तर अजिबातच वाजत नाहीये. नाहीतर एरवी खूप थंडी असते इथे. वसंत ऋतू चालू झाल्यापासून मात्र थंडी कमी झालेली आहे आणि खूप छान झालेलं आहे वातावरण. अधूनमधून पाऊस येत असतो मात्र. त्या साईडला नाही.
काय पाहिजे तुला? पाणी पाहिजे?
कोणाची पोच दिली आहे तू?
Spider-Manची. Are you taking a video?
O हो.
सारांश,
So,
इकडे इकडे इकडे, थांब थांब. सारांश, तुला मजा येते का ट्रेकिंग करायला?
हो.
हा,
Ah. हो.
मागे ये. समोर काय दिसतंय तुला?
लेक.
हा,
समुद्र.
समुद्र किती मोठा आहे.
हे लेक नाहीये आई, हा समुद्र आहे.
हा, हम्म.
This is joined to another समुद्र.
<laughs> नाही रे, एकच आहे सारांशा,
'Cause this is
Thank you so much.
एकच आहे सोना.
Now our turn.
सारांश तो खूप एन्जॉय करतोय हा ट्रेक आणि पळतोय. ट्रेकिंग कमी आणि जॉगिंग जास्त चालू आहे त्याचं.
Jump. Your both legs. Go. 1, 2, 3.
खेळायचं का त्या बीचमध्ये सारांश? आता आपल्याला अजून पुढे जायचंय बघायला, मग खेळायचं बीचवर. डाव्या साईडला जी झाडी दिसते तिथून आपण ट्रेल करून आलोय, चालत आलोय इथून. आणि हा मस्त इथे व्ह्यू दिसतोय. बीच साईड ट्रेक हा.
I'm trying to make so many.
खूप छान ट्रेल आहे हा. किती छान रस्ता जातोय. एका साईडला डोंगर आहेत, झाडी आहे हिरवीगार आणि एका साईडला निळाशार समुद्र. खूप सुंदर ट्रेल आहे.
Run, it's a lion! Not a bomb, it's a bomb.
हे क्रिसमस ट्री सारखं झाड आहे, पण त्याचा आकार एकदम वेगळा आहे, खूप वेगळा आहे. बघायला लागेल कोणतं झाड ते.
It's a
Ah, see fish.
काय आहे?
That's why dogs are not allowed.
Seal.
सारांश, दमलास का तू बाळा?
Huh? Nine.
नाही?
Why is my friend here?
सारखं सारखं.
इथे ओल्ड लाईट हाऊस आहे आणि हा जो टॉवर दिसतो आहे समोर, तर हा टॉवर बाकीच्या बोट्सना सिग्नल देतो, दिशा दाखवतो. तर आत्ता तर हा यूजमध्ये नाही आहे, पण पूर्वी सगळीकडे लाईट हाऊसच यूज व्हायचे बोटना सिग्नल देण्यासाठी. आता इथे थोडा वेळ थांबणार आहे, त्यानंतर ब्रेकफास्ट करून मग आपण माघारी जाणार आहे.
ओके, ॲक्च्युअल गुलाब आहे ते. ठीक आहे, याला काटे पण आहेत.
खूप छान फुल आहे, याचा स्मेल गुलाबासारखा येतोय.
अगं, गुलाबच आहे त्याला.
गुलाब आहे पण गुलाबासारखा नाहीये ना, हा गुलाब नाहीये.
काटे. गुलाबच आहे. One kind of rose.
आम्ही गुगल करून पाहिलं तर हे फूल गुलाबाचंच फूल आहे, फक्त वेगळ्या जातीचं आहे आणि याचा वास मात्र गावठी गुलाबासारखा येतोय.
मी राईटच सांगितलं तुम्हाला. सायन्स पुढे पळतोय.
इथे खूप सुंदर लव्हेंडर कलरची फुलं आहेत, हे खूप छान दिसतंय. तर आता 10:45 वाजलेत. आता छोटासा ब्रेक घेतला होता स्नॅक्ससाठी, तर तिथे थोडंसं फ्रूट्स, सँडविच आणि ड्रायफ्रूट्स वगैरे खाल्ले आम्ही, थोडी एनर्जी घेतली आणि आता पुन्हा आमचा ट्रेक कंटिन्यू करतोय. आता खरं तर रिटर्न चाललो आहे, पण दुसऱ्या रस्त्याने चाललो आहे. आत्तापर्यंत तर खूप छान एक्सपिरियन्स आहे. थोडीशी इथे चढाई आहे, सगळीकडे ग्रीनरी आहे, पक्ष्यांचे आवाज येत आहेत, खूप छान वाटतंय. आणि इथला जो बीच पाहिला होता आपण, त्या बीचवर सीलसुद्धा येतात. म्हणजे जेव्हा त्यांना बेबीज होणार असतात, त्यांचा जेव्हा हॅचिंग पिरियड असतो, ते I think जून ते सप्टेंबर या दरम्यानमध्ये, जून ते सप्टेंबर दरम्यान तिथे सील येतात. त्यामुळे सियाटलमधल्या कोणत्याच बीचवर डॉग्ज अलाउड नाही आहे, पाळीव प्राणी अलाउड नाही आहेत. चलो, हे एखादं असं रानफुलच दिसतंय. खरं घरी गेल्यावरती गुगल करेल ही फुलं कोणती आहेत ती, बघूयात. हो, मला सारांश, बघ सूर्यफुलं इथे.
This is large.
पांढऱ्या फुलांनी भरलेलं झाड आहे हे. सारांश दमलाय आता, एनर्जी डाऊन झाली आहे त्याची. आधी पळत होता पुढे, आता मात्र शांतपणे चालतोय. खूप थोडा ट्रेक राहिलाय आता, एक 15 मिनिटांमध्ये आपण पार्किंगमध्ये पोहोचू.
तो इकडून गेले का?
हा जो ट्रेल आहे तर या ट्रेलवरती बीचवरती तुम्ही डॉग्स वगैरे घेऊन नाही जाऊ शकत. पण इथे खूप सारे लोक आम्ही पाहिलेत की जे त्यांचे डॉग्स घेऊन आलेले आहेत, त्यांच्यासोबत चालतायत आणि रनिंगसुद्धा करतायत. झालेला आहे आणि आम्ही इथे आलेलो आहे गोल्डन गार्डन पार्कमध्ये, जिथे आपण लास्ट टाइम पण आलो होतो, कारण की सारांशला बीचवर खेळायचं होतं. हो ना बाळा?
हो. हो.
तुला ट्रेक आवडला का आपला?
हो. हो.
इथे लास्ट टाइम जेवढी गर्दी होती तेवढीच गर्दी आत्ता सुद्धा आहे. खूप गर्दी आहे. खूप छान ऊन पण पडलेलं आहे, लख्ख ऊन पडलंय, छान वाटतंय. आता इथे आम्ही काहीतरी खाऊन घेऊ. इथे येईल, सील होते इथे. ओ ओ आतमध्ये गेले, थांब येईल आता. <laughs> गेले वाटतं पुढे का? इथं चल ते बघ. वाव, 2 3 आहेत. सारांश सोबत आता आम्ही बीचवर थोडा वेळ खेळू आणि मग घरी निघू. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवतीये. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. भेटत राहूयात अशाच छान छान व्हिडिओजमध्ये. धन्यवाद.